नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी अर्थशास्त्र या विषयातील प्रश्न क्रमांक 5 आकृतीवर आधारित असल्याने प्रश्न याविषयी पुन्हा एक आपण व्हिडिओ अपलोड करतो आहे. यापूर्वी आत्तापर्यंत बोर्ड परीक्षेला विचारलेल्या आकृत्या कोणकोणत्या होत्या त्यांचा त्यामध्ये अभ्यास केलेला आहे. आपण जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर या व्हिडिओच्या शेवटी त्याची लिंक आहे, त्यावरती क्लिक करून आपण तो व्हिडिओ पाहू शकता. त्या सर्व प्रश्नांचा विचार करून आपण येणाऱ्या बोर्ड परीक्षेमध्ये कोणत्या आकृत्या अभ्यासणं गरजेचं आहे त्याचा विचार करणार आहोत. आकृत्या कशी असतील, त्यामध्ये कोणते प्रश्न असतील आणि ते कसे सोडवायला हवेत याविषयीचा विचार आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये करतो आहे. तर पहा, पहिली आकृती ह्या ठिकाणी आहे. त्यामध्ये आकृतीचं निरीक्षण करून प्रश्नांचे उत्तर द्या असं म्हटलेलं आहे. आकृती दिली आणि शेवटी 4 प्रश्न आपल्याला ह्या ठिकाणी दिसत आहेत. तर ही आकृती मागणीच्या संदर्भातली आहे, कारण आकृतीतच किंमत आणि मागणी नाव आहे, म्हणजे मागणीच्या संदर्भातली आकृती आहे. मग मागणीच्या संदर्भातल्या कोणत्या घटकावरती ही आकृती आहे हे तुम्ही आधी समजून घ्यायला हवं. एक मुख्य वक्र आहे, त्याच्या बाजूला तो उजव्या बाजूला सरकतो किंवा डाव्या बाजूला सरकतो. किंमत आहे तिथंच क ठिकाणी आहे. मग किंमत न बदलता जेव्हा मागणी इतर घटकांमुळे बदलते तेव्हा मागणीत वृद्धी किंवा ऱ्हास होत असतो. तर त्या संदर्भातली ही आकृती, ही आकृती पाहिल्यानंतर तुम्हाला हे समजणं गरजेचं आहे. असा जर विचार तुमच्या मनामध्ये आला, आकृती ओळखता आली, आकृतीतले घटक समजले, कोणत्या संकल्पनेची आकृती हे समजलं, तरच तुम्ही खालच्या प्रश्नांची उत्तरं देऊ शकाल. अन्यथा त्यामधले काही प्रश्न तुम्हाला सांगता येणार नाहीत, उत्तर सांगता येणार नाहीत. 4पैकी 4 गुण तुम्हाला ह्या प्रश्नामध्ये मिळणार नाहीत. अशा वेळेस दुसरा प्रश्न सोडवायला घ्या. परंतु आकृती समजली आणि त्यामधले कन्सेप्ट समजल्या तर खाली दिलेल्या प्रश्नांचा तुम्हाला विचार करता येईल. तर ही आकृती आहे वृद्धी आणि ऱ्हास दाखवणारी, त्या संदर्भातली ही आकृती आहे. आणि प्रश्नही त्याच पद्धतीने विचारलेले आहे, उजवीकडे स्थलांतरित होणारा मागणी वक्र. आता बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये इथं प्रश्न येतो की उजवीकडे सरकणारा मागणी वक्राचं नाव सांगायचं की त्यामध्ये कोणती संकल्पना आहे ते सांगायचं, इथं स्पष्ट दिसत नाही आहे. मग अशा वेळेस तुम्ही दोन्हींचा विचार करून त्या ठिकाणी उल्लेख करणं गरजेचं आहे. उजवीकडे स्थलांतरित होणारा म1 हा मागणी वक्र मागणीतील वृद्धी दाखवतो, असं तुम्हाला तिथं स्पष्ट करावं लागेल, म्हणजे मार्क जाण्याचे चान्सेस राहणार नाहीत. तर असा विचार करणं उत्तर सोडवताना फार गरजेचं असतो. यानंतर जाऊयात एक दुसरी आकृती आहे, ही देखील बोर्ड परीक्षेला येऊन गेलेली आकृती आहे. यामध्ये पण किंमत आणि मागणी, किंमत आणि मागणी दोन घटक दिसत आहेत. तर ह्या आकृतीमध्ये मागणीतल्या बदलांचा पुढचा भाग विचारात घेतलेला आहे. आधीच्या आकृती वृद्धी आणि ऱ्हास होता, या आकृतीमध्ये विस्तार आणि संकोच विचारात घेतलेला आहे आणि त्याच्या आधारावरती खाली 4 प्रश्न विचारलेले दिसतात. अ आकृतीवरती 2 प्रश्न, ब आकृतीवरती 2 प्रश्न आहे. तर अ आकृती या आकृतीत मागणीतील काय दर्शवलं आहे आणि ब या आकृतीत काय दर्शवलं हे आधी विचारले. आकृती पाहिल्यानंतर तुम्हाला तिथं ओळखता येणं गरजेचं आहे. मी आधीच सांगितलं, जर ओळखता आलं की त्याच्या संदर्भात माहिती खाली विचारलेलीच असते, काय आणि कशा संदर्भातली ही आकृती. त्यासाठी पहा आकृतीकडे, आपल्याला ही आकृती परफेक्ट कोणत्या संकल्पनेची समजते का, तरच हे प्रश्न सोडवायला घेता येतील. आणि नंतर एक त्याच्या संदर्भातली माहिती विचारली जाते, जसं ह्या आकृतीमध्ये आकृतीतील मागणी वक्र टिंबटिंबच्या दिशेने सरकतील, म्हणजे आकृती तो स1कडून स ह्या ठिकाणी तो सरकतोय आणि ब आकृतीत सकडून स1कडे सरकतो. तिसरी आकृती पहा, ही सेम संकल्पना आहे, पण आधीच्या दोन आकृत्या जे मी सांगितल्या त्या मागणीतल्या बदलांच्या होत्या. इथं असणारी आकृती ही पुरवठ्याच्या बदलांची. पुरवठ्यात देखील 4 प्रकारचे बदल आहेत, विस्तार, संकोच, वृद्धी, ऱ्हास. ह्या 4पैकी 2 आकृत्या ह्या एका आकृतीमध्ये इन्क्लूड आहेत, वृद्धी आणि विस्तार आणि संकोचाची. अशीच आकृती तुम्हाला वृद्धी आणि ऱ्हासची पण विचारली जाऊ शकते. तर त्या संदर्भात आकृतीकडे पाहिल्यानंतर ई अक्षावरती काय, श अक्षावरती काय इथून कळतं आकृती कोणाशी संबंधित आहे. किंमत आणि पुरवठा म्हटले म्हणजे ही पुरवठ्याच्या संदर्भातली आकृती आहे. हा एक महत्त्वाचा पार्ट आहे, तुम्हाला आकृती कोणाच्या संदर्भातली आहे हे ओळखून ती आकृती कोणती संकल्पना दाखवते हे पाहता येईल. तर त्याच संदर्भात खाली प्रश्न असतात. बिंदू इकडून इकडे गेला तर त्या प्रवृत्तीस तुम्ही काय म्हणाल, म्हणजे तुम्हाला ते संकल्पनाच सांगायच्या आहेत. तर असे 4 प्रश्न आकृती पुन्हा दिसतात, ही पण आकृती येऊन गेलेली आहे. त्यानंतर आहे मागणीच्या लवचिकतेच्या संदर्भातल्या आकृत्या. ह्या सर्व आकृत्या किंमत लवचिकतेच्या प्रकारांच्या आहेत. इथं 4 मार्क असल्याने 4 आकृत्या दिलेल्या आहेत, पण प्रकार 5 आहेत, त्या 5पैकी कोणत्याही 4 येतात, तुम्हाला त्या ओळखता येणं गरजेचं आहे. साधा प्रश्न होता ह्या आकृतीत की प्रत्येक आकृती कोणती लवचिकता दाखवते हे ओळखा, म्हणून 4 नावं तुम्ही सांगितली की 4 मार्क मिळणार. सेम त्याच घटकावरती लवचिकतेच्या आधारित असणारा हा दुसरा प्रश्न हा 2 वेळा बोर्ड परीक्षेला सलग येऊन गेलेला आहे 23मध्ये.
ही आकृती आहे मागणीची लवचिकता मोजण्याच्या भूमिती पद्धतीतली. भूमिती पद्धतीत देखील दोन आकृती आहेत, त्याच्यातली ही सरळ रेषेत असणारा मागणी वक्राच्या संदर्भातली लवचिकता मोजण्याची माहिती आहे. इथं खाली चार विधानं दिलेत, ती प्रत्येक बिंदूची लवचिकता काय आहे ती खालच्या विधानांमध्ये सांगितलेली आहे, ती बरोबर आहे की चूक आहे हे आपल्याला ओळखायचं आहे. म्हणजे सत्य की असत्य विधान एवढं ओळखायचं आहे. हा फार साधा क्वेश्चन झाला. काही वेळेस तुम्हाला डायरेक्ट ओळखायला सांगतील त्यावेळेस तुम्हाला ती ओळखता आली पाहिजे. ही आकृती एक तुम्हाला व्यवस्थित करावी लागेल. त्यानंतर आहे पूर्ण स्पर्धेत वस्तू व सेवां मागणी आणि पुरवठ्यावरून वस्तूची किंमत कशी निश्चित होते त्या संदर्भातली ही आकृती आहे. ह्या आकृतीवरती देखील प्रश्न विचारले जातात, बोर्ड परीक्षेला देखील प्रश्न येऊन गेलेला आहे, आकृती विचारली गेलेली आहे, तर ते प्रश्न पाहून घ्या. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी ते सांगितलेले आहेत. चार प्रश्न याही आकृतीवरती विचारले जातात. त्यानंतर सीमांत उपयोगिता आणि एकूण उपयोगितेच्या संबंधाची एक आकृती आहे. अजूनपर्यंत त्याच्यावर प्रश्न विचारला गेला नाही, परंतु ही आकृती देखील तुम्हाला विचारता येण्यासारखा आकृतीचा भाग आहे. त्यामुळं आकृती पाहून ठेवा, प्रश्न याच संदर्भातले विचारले जाऊ शकतील. घटत्या सीमांत उपयोगितेची आकृती देखील आहे. तर मित्रांनो, एकंदरीत पुस्तकामध्ये असणाऱ्या सर्व आकृत्यांचा अभ्यास केला तर किती आकृत्या तुम्हाला अभ्यासता येतील किंवा अभ्यासाव्या लागतील, म्हणजे आकृतीचा प्रश्न तुम्ही सोडू शकाल. पहिला आकृती आपल्याला दिसते ती सीमांत उपयोगिता आणि एकूण उपयोगितेच्या संबंधाची. ती आकृती पहा, त्यामधले घटक समजून घ्या, संकल्पना समजून घ्या, कुठं कोणता बिंदू आहे, कुठं काय आहे, त्यांचा संबंध कसा आहे, हे जर तुम्ही समजून घेतलं तर त्याच्यावर विचारलेले प्रश्न सांगता येईल. दुसरी आकृती दिसते आपल्याला मागणीच्या संदर्भातली, वैयक्तिक मागणी आणि बाजार मागणीच्या आकृत्या आहेत, पण त्या फार साध्या सोप्या संकल्पना आहेत म्हणून त्याच्यावर आत्तापर्यंत प्रश्न आला नाही, आला तरी तो उत्तर देण्यासारखा भाग. परीक्षेला विचारल्या जाणारी जास्तीत जास्त शक्यता असलेली ही पुढचा प्रश्न आहे मागणीतल्या बदलांचा, कारण याच्यावर प्रश्न येऊन गेलेले आहेत. मागणीतील बदल चार आहेत, विस्तार, संकोच, वृद्धी आणि ऱ्हास. तर याची काही वेळेस एकाच घटकाची आकृती देऊन चार प्रश्न येतील, काही वेळेस दोन घटक एकत्र विचारून चार प्रश्न विचारले जातात. तर यावरती ऑलरेडी बोर्डाला प्रश्न येऊन गेलेले आहे, तर ते अभ्यासले तरी तुमचा ह्या घटकाचा अभ्यास होईल. त्यानंतर मागणीची किंमत लवचिकता जे प्रकरण आहे त्याच्यामध्ये किंमत लवचिकतेच्या प्रकारांच्या आकृत्या आहेत, 5 प्रकार आहेत. तोही आत्ताच आपण प्रश्न पाहिला होता, वरती आकृत्या देतात आणि त्यामध्ये कोणती लवचिकता आहे ती ओळखायला सांगतात.
यानंतर लवचिकता मोजण्याच्या भूमिती पद्धतीचा आकृत्या पण पुस्तकात आहेत. त्याच्यात एक आकृती आत्ता आपण पाहिली रेषीय वक्राची, दुसरी एक आकृती आहे तिथं वक्राकार स्वरूपातला जर मागणी वक्र असेल तर त्यावेळेस, तर त्याचाही थोडा विचार करून ठेवा. प्रश्न जर बायचान्स त्या आकृतीवरती विचारला गेला तर त्याचं उत्तर तुम्हाला सांगता यावं म्हणून वक्राकार आकृतीचा पण अभ्यास करून ठेवा. प्रश्न 6वा विचारात घेतला तुम्ही आकृतीचा तर तो पुरवठ्याच्या संदर्भातल्या आकृत्यांचा येईल. इथेही वैयक्तिक पुरवठा, बाजार पुरवठ्याच्या आकृत्या आहेत. त्यानंतर पुरवठा नियमाची आकृती आहे आणि पुरवठ्यातील बदलांच्या संदर्भातली आकृती. मागणीतले बदल जसे 4 आहेत सेम तसेच पुरवठ्यातले बदल आहेत. आपण आत्ताच सुरुवातीच्या 2 आकृत्या ज्या होत्या त्या यांच्या संदर्भात विचारात घेतलेल्या होत्या. विस्तार, संकोच, वृद्धी, ऱ्हास जो आहे तो पुरवठ्यातला, त्याची आकृती आणि त्याच्यावरचे प्रश्न एकदा पाहून घ्यावे लागतील. आणि शेवटचा प्रश्न आहे पूर्ण स्पर्धेतील किंमत निश्चिती दाखवणारी आकृती. एवढ्या आकृत्या आहेत 9 प्रकारच्या, ह्या जर तुम्ही अभ्यासून ठेवल्या याच्यातलं कॉमन विचारले जाणारे आकृत्या ह्या प्रश्न तिसरा मागणीतल्या बदलांच्या आहेत, प्रश्न चौथा मागणीतील किंमत लवचिकतेच्या आहेत, पाचवा लवचिकता मोजण्याची भूमिती पद्धत याच्यावर रिपीटेडली आकृती विचारल्या गेल्या परीक्षेला. त्यानंतर पुरवठ्यातील बदल आठवा प्रश्न जो दाखवला आपण त्याच्यावरती पण आहे आणि नववा प्रश्न म्हणजे हायलाईट तुम्हाला करावं लागेल 3, 4, 5 आणि 8, 9 हे 5 घटक आहेत की जे परफेक्ट तुम्हाला करून ठेवायचे, त्याचे प्रश्न उत्तरही पाठ करून ठेवावं लागले. तर आकृतीचा प्रश्न सोडवायला घ्या जर आपण अभ्यास करून गेलेल्या आकृत्या आल्या तर, कारण फक्त 10 सेकंदात तुम्ही त्याचं उत्तर लिहून 4 मार्क मिळू शकाल. 4 प्रश्न असतात, 4 प्रश्नांची एका वाक्यात उत्तर असतात. एक 10 सेकंदामध्ये तुम्ही लिहिलं तरी 4 मार्क मिळू शकतात. बाकीच्या प्रश्नांमध्ये जसा टेबल सोडवायला घेतला तुम्ही तक्त्याचा प्रश्न, तर तक्त्यातल्या गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी हे करावं लागेल, त्याची आकृती काढावी लागेल, विचारलेल्या प्रश्नांचे उत्तर लिहावे लागेल, त्याला बराच वेळ जाईल. पण आकृतीच्या प्रश्नामध्ये फार सोपा प्रश्न, सहज एका वाक्यात उत्तर लिहून आपण 4 मार्क याच्यात मिळू शकतो. एक उतार्याचा प्रश्न कंपल्सरी सोडवायचा आहे पाचव्यात आणि एक आकृती आहे. तर आकृती जर तुम्ही करून गेलात आणि तीच आकृती आली तर आकृतीचा प्रश्न घ्यायचा, पण समजली नाही कशाची आकृती तर मात्र तक्त्याचा प्रश्न तुम्हाला सोडवावा लागेल. तर डिपेंड आहे तुम्हाला कुठला अभ्यास सोपा वाटतो, तक्त्याचा की आकृतीचा, त्याच्यावर डिपेंड आहे. दोघांपैकी जो सोपा वाटेल प्रत्येकाने त्या सोप्या प्रश्नाचा अभ्यास करा. तक्त्याचेही सर्व तक्ते मी अपलोड केलेले आहेत, प्रश्न पहा. जर ते अवघड वाटत असेल तर आकृत्यांचे प्रश्न सांगितले ते आकृत्यांचे प्रश्न अभ्यासा.
तुमचे 4 मार्क ह्या प्रश्नांचे फिक्स होऊन जातील आणि प्रश्न 5वा प्रत्येकाला 8 मार्क देऊन जाईल. मला वाटतंय तुमचा बोर्ड परीक्षेतले 8 मार्काचा जो महत्त्वाचा प्रश्न होता तो आपण ह्या ठिकाणी क्लिअर केला आहे. सर्वांनाच ह्या प्रश्नातले पैकीच्या पैकी 8 मार्क मिळतील अशी अपेक्षा व्यक्त करूयात आणि या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच प्रकारे आणखी काही ट्रिक्स, शॉर्टकट्स अभ्यासाच्या संदर्भातले घेऊन. तोपर्यंत नमस्कार.